भारतीय बौद्ध महासभा तालुका जळगाव जामोद यांच्या वतीने त्यागमूर्ती रमाई जयंतीचे औचित्य साधून 7 फेब्रुवारी रोजी पिंपळगाव काळे येथे प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रवचनासाठी प्रमुख मार्गदर्शिका म्हणून केंद्रीय शिक्षिका दीपाली इंगळे या प्रामुख्याने उपस्थित होत्या. रमाईचे संपूर्ण आयुष्य हे अपार कष्टात गेले. जीवाची पर्वा न करता, कोणत्याही मौल्यवान वस्तूंची अपेक्षा न करता बाबासाहेब आंबेडकर यांना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी त्यांनी काबाड कष्ट केले. त्यामुळे रमाईचा आदर्श आजच्या महिलांनी घेतला पाहिजे, असे आवाहन सुद्धा त्यांनी याप्रसंगी बोलताना केले. कार्यक्रमाचे सुरुवातीला भगवान बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले व त्यागमूर्ती रमाई यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष जगदीश हातेकर, सुभाष शेगोकार, संतोष इंगळे, भास्कर जुंबडे, मनीषाताई पारवे, जयकुमार डोंगरदिवे, दामोदर सपकाळ, श्रीकृष्ण गवई यांच्यासह असंख्य समाजबांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, पिंपळगाव काळे.
आधुनिक तथागत भगवान बुद्ध, बुद्धांनी सांगितलेला सदधम्म आणि त्या सदधम्माचा अहोरात्र प्रचार आणि प्रसार करीत असलेला भिक्खू संघ, या तीनही रत्नांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, विश्वभूषण, महामानव, प्रकांड पंडित, बहुजनांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि त्यागाला सुद्धा त्रिवार वंदन करते. आज ज्यांची 126वी जयंती, अशा त्यागमूर्ती माता रमाई यांच्या त्यागाला आणि कार्याला सुद्धा त्रिवार वंदन करते. The Buddhist society of इंडियाच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्यात सुद्धा पंचांग प्रणाम करते. बहुजनांचे हृदय सम्राट आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, यशवंतराव आंबेडकर यांच्या कार्याला आणि त्यागाला सुद्धा त्रिवार वंदन करते. या ठिकाणी उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे जळगाव जामोद तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय हातेकर साहेब, वंदनाताई भगत आणि भारतीय बौद्ध महासभेची टीम, त्याचप्रमाणे पिंपळगाव काळे येथील बौद्ध उपासक उपासिका, त्याचप्रमाणे बाहेरगावून आलेले समता सैनिक दलाच्या महिला पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, उपासक उपासिका, लहान बालक बालिका या सर्वांना सविनय जय भीम. आदर्श माऊल्यांनो त्या रमाईचा घ्या ग, आदर्श माऊल्यांनो त्या रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाईचा घ्या ग. आदर्श माऊल्यांनो त्या रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाईचा घ्या ग, जिने गर्भात वाढविला कोहिनूर भारताचा, जिने गर्भात वाढविला कोहिनूर भारताचा, आदर्श त्या भीमाईचा घ्या ग, आदर्श त्या भीमाईचा घ्या ग.
या ठिकाणी माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यामुळे मी फक्त तुम्हाला या ठिकाणी रमाईच सांगणार आहे. बाकी सर्वांनी आपल्या वक्तृत्वातून आपल्या समोर त्यांचे विचार मांडले, महापुरुषांचे विचार मांडले, परंतु स्पेशल करून या ठिकाणी मी फक्त आणि फक्त माता रमाई तुम्हा सर्वांना सांगणार आहे. त्यागमयी रमाईचा जीवन संघर्ष तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आपण इतिहास वाचतच असतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत, जो इतिहास वाचतो तोच इतिहास निर्माण करू शकतो आणि जो विसरतो तो इतिहास कदापिही निर्माण करू शकत नाही. म्हणून आपण सर्वप्रथम वाचलं पाहिजे, रमाईचा त्याग हा वाचला पाहिजे. आजच्या स्त्रिया सांगितल्याप्रमाणे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. ही देण फक्त त्या रमाईमुळेच आहे, कारण त्या रमाईने जर बाबासाहेबांना संसारात गुंतवून ठेवलं असतं तर या भारताचं संविधान निर्माण झालं नसतं. तुम्हा आम्हा सर्व महिलांना समानतेचा अधिकार मिळाला नसता. समानतेचा अधिकार मिळून समता, न्याय, स्वातंत्र्य, हक्क, बंधुत्व मिळाले नसते. अशी ती त्यागमूर्ती माता रमाई की जी या प्रज्ञा सूर्याच्या मागे कणखरपणे उभी राहिली आणि त्या महापुरुषाला सांगितलं की साहेब, तुम्ही फक्त अभ्यास करा आणि या समाजाला नवी दिशा, नवी ओळख निर्माण करून द्या. हा संसाराचा गाडा मी चालवेल, तुम्ही संसाराची चिंता मात्र कदापिही करू नका. अशी ती त्यागमूर्ती माता रमाई. लहानपणी म्हणतात ना, कुणाचे आईबाप मरू नये, लहानपणी कुणाचे आईबाप मरू नये, मायेचा ओलावा टिकत नाही, ती मुले रानोमार होऊन जातात, त्यांची गती ही वावटळात सापडलेल्या पतंगासारखी होऊन जाते. त्यातलीच माता रमाई. मा रमा हिचा जन्म दापोलीजवळ वनंद गावात झाला. आईचं नाव रुक्मिणी, वडिलांचं नाव भिकू धुत्रे. अत्यंत गरीब कुटुंब, काबाड कष्ट करायचे, शेण थापायच्या, गौऱ्या थापायच्या आणि आपला संसार रुक्मिणी चालवत होती. त्याचप्रमाणे भिकू धुत्रे हे दाभोळ जवळच्या बंदरामध्ये माशांचे टोपल्या उचलण्याचं काम करत होतं. असा त्यांचा संसार हा सुखामध्ये चाललेला होता. त्यांना 4 मुले होती. मोठी अक्का की जिचं लग्न झालेलं होतं, दुसरी रमा, तिसरी गौरा आणि चौथा शंकर. गौरा 5-6 वर्षाची होती, रमा 5-6 वर्षाची होती, गौरा तिच्यापेक्षा लहान होती आणि शंकर हा तर खूपच लहान होता की त्याला काहीही समजत नव्हतं.
रुक्मिणी खूप कष्ट करायची, शेण थापायची, गौऱ्या थापायची, त्या विकायची आणि त्यावर आपला संसार चालवायची. असं करत असताना ती अचानक आजारी पडली. तिला दुखणं चालू झालं आणि तिने अंथरूणच पकडलं. तिने अंथरूणच पकडलं आणि तिला धाय लागली की आता ती वाचणार नाही. तिला समजलं की आता आपली जाण्याची वेळ आली, म्हणून ती त्यावेळेस भिकूला बोलावते, आपल्या मुलांना जवळ घेते आणि भिकूच्या हातामध्ये हात देते आणि सांगते की मी आता तुम्हाला सोडून जाणार आहे. तुम्हीच रमा, गौरा आणि शंकर यांची आई व्हा, बाबा व्हा, तुम्हीच सर्व काही व्हा आणि आपल्या मुलांना जपा, यांची काळजी घ्या. असं म्हणत नाही तर रुक्मिणी डोळे मिटून घेते. रुक्मिणी डोळे मिटून घेते आणि या जगाचा निरोप घेते. असं होत असताना भिकू मात्र हा अर्धा मेलेल्या शरीरासारखा होऊन जातो, कारण रुक्मिणी त्याची हिंमत असते, कारण त्याला संसारामध्ये पाहायची गरज नव्हती. तो फक्त काबाड कष्ट करायचा आणि रुक्मिणी संसार चालवायची. यासाठी तो अर्धा शरीर मेल्यासारखा पडला आणि टोपल्या उचलू उचलू त्यांच्या छातीमध्ये दुखणं हे चालू असतं, परंतु तो रुक्मिणी आणि घरी कोणाला सांगत नाही. त्याला एक दोन वेळा रक्ताच्या उलट्या होतात, पण घरी काय सांगावं, घरचे काळजी करतील, पैसा नाही दवाखान्यात जाण्यासाठी, म्हणून तो ती दुखणी अंगावरच काढत असतो. आणि रुक्मिणी जाता बरोबर 15 दिवसामध्ये माशांची टोपली वाहत असताना भिकू अचानक खाली कोसळतो. खाली कोसळतो.